राम राम. हम्म. या सर्वांनी पटपट लाईव्ह मध्ये. नमस्कार मित्रांनो. राम राम मंडळी, मी दिलीप मिसाळ आपलं सर स्वागत करत आहे. दहा वाजून सत्तावन्न मिनिटं झालेले आहे. हम्म, या पटपट सर्वांनी लाईव्ह पटपट. तर इथे मी बसलोय सध्या गाडीवर, बाईकवरती असं उलटा आरशाकडून मुंडक आणि इकडून तोंड. हम्म. व कोणी मला माहित असेल सगळी दर्शनासाठी गेलेले असेल म्हणून कोणी लाईव्ह नाही आहे. तर कसं काय मित्रांनो, बरे आहेत ना तुम्ही? हं. तर मला वाटलं होतं कोणी कोणीतरी दर्शनाला गेलं असेल, कोणी येणार नाही म्हणून, पण आले. धन्यवाद, तुमचा आभार खूप खूप आल्याबद्दल. आणि बोला मित्रांनो, मस्त असं मी बसलेलो आहे बाईकवर, मस्त बाईक वरती बसलेलो आहे. उस उलटा आरशाकून डोकं आहे स्टेअरिंग कडून, असं तोंड इकडं, सायलेन्सर अंगून पाय. बघा मग कशी स्टाईल आहे आपली हा. तर कसं काय आपला सर्वांचा दिवस चांगला जाऊ ही मी मनोकामना करतो बरं का. पटपट कमेंट करत नाही, चॅनल सबस्क्राईब करत नाही बाबा तुम्ही. चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल तर, कमेंट करा आणि मित्रता बनवा बाबा. असं देवाच्या कृपेना आपली मित्रता आपली मित्रता वाढवावी ही देवाला प्रार्थना करतो. जय सिया रामा. पटपट कमेंट होऊ द्या कोणाच्या तरी आशीर्वादाने. लाईव्ह चॅट करा आपल्यासोबत आणि बोला सर्वांनी जय सियाराम. खरं तुम्ही राम भक्त असेल तर पटपट कमेंट करा. हं.
तर पटपट व्हिडिओ शेअर करत राहा, चॅनल सबस्क्राईब करत राहा. पटपट या मित्रांनो. राम भक्त आणि कमेंट करा पटपट. तुम्ही कमेंटच करवल नाही बाबा. ले एक दोन जण करतात, कोणी करतच नाही कमेंट. मित्रता वाढवा माझी, आपण मित्रता वाढवू. चॅनल सबस्क्राईब करा पटापट. मस्त स्टाईल ना. राजा मोत्या चारा खातात आणि पवळी आमची पण चारा खाऊ राहिली हा. आणि इथं मस्त बसलेलो आहे गाडीवर मी त्यांच्या सोबत. पटपट कमेंट करा मित्रांनो. व्हिडिओ शेअर करत राहा, पटपट या. मैना बिगी बिगी जात खुशिया मनाए राम आए. माझे कालिया. तर कसं आहे मित्रांनो, पटपट या, सर्वांनी कमेंट करा ना. वा, सर्वांनी कमेंट करा मित्रांनो. मी दिलीप मिसाळ, आपला मित्र, प्रिय मित्र. कमेंट करा पटपट. विचारा प्रश्न आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेअर करत राहा. पटपट या सर्वांनी. वा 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 वा. अयोध्या ऑनलाईन दर्शन घ्याव्या. वा, मस्त जिओ टी व्ही नोटिफिकेशन आलं वा. मला तर दिसत नाही, कसं घ्यावा? सगळ्या कणकणमध्ये राम आहे, आपल्या सर्वांमध्ये राम आहे. दुरून हात जोडले कधी जवळून हात जोडले तर रामाला ते आपलं दर्शन पावेल बर का. व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना आणि चॅनल सबस्क्राईब करा पटापट पटापट. आणखीन सात आठ वाढले की मस्त एक ब्याण्णव त्र्याण्णवच्या वरती जातो मग मी चारशे पर्यंत. आता काही नाही. आणि सर्वांना मी व्हिडिओ टाकत राहील, जेवढं पब्लिक तुम्ही गोळा असाल. हम्म.
कमेंट करा मित्रांनो. आणि आपलं मित्र हं. आणि खरंच तुम्ही किती आनंद चालू असेल तर डीजे चालू आहे, मिरवणूक चालू आहे दिंडीची. मी शेतात आहे सध्या. आणि प्रत्येक गावागावामध्ये आता रामलालाचं मिरवणूक चालवली आहे वाजगाज वाजा गाजा मध्ये. हा, जर तुम्ही रामलालाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया कळवा, आपल्या गावामध्ये काय काय वातावरण चालू आहे. हे? मी रामलालाला आणखी विनंती करतो बाबा की तुमचा दिवस चांगला जावो आपल्या सर्वांचा. आणि तुम्ही रामलालाचे भक्त असाल, चॅनल सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा, लाईक करत राहा बरं का, लाईक. आणि सर्वांनी उद्या ऑनलाईनमध्ये. मी आता थांबतोय, बोलतोय तुमच्याशी, थांबतोय नाही, बोलत राहणार आता मी कायमचं थांबत नाही मी सध्या. आणखीन पंधरा वीस मिनिटं घेतोय. कमेंट करा पटपट. आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही सोडून जातात राव, आणखीन वाढायला पाहिजे पब्लिक तुम्ही, पण तुम्ही सोडून देतात राव आम्हाला. तुम्ही व्हिडिओ सबस्क्राईब करत, चॅनल सबस्क्राईब करत राहिलात, आणखीन चाळीस पन्नास लोक आले तर किती मस्त वाटेल. हा? काय गाय?
काही नाही.
हं? काय पावरली?
आपल्या पोराला त्याची कोरडं काही नाही येत तसं.
काय? तर बघा मित्रांनो, अ, सर्वांनी येत राहा की जेणेकरून आपल्याला माहिती व्हायला पाहिजे. काहीतरी कमेंट करत, कमेंट माझ्याशी महत्त्वपूर्ण आहे, जेणेकरून व्हिडिओ बनवण्यास मला आणखीन प्रोत्साहन प्रोत्साहन वाढेल. अ, सोडू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा पटा. हाय मित्रांनो, आपली ओळख होऊ द्या थोडी. आणि मला तुम्ही लाईक केलं, कमेंट करत राहिला तर मला आणखीन माझा व्हिडिओ बनवण्यात प्रोत्साहन वाढेल, उत्साह वाढेल माझा. सॉरी, तुम्ही कमेंट करत नाही काही नाही. रामाचे भक्त असाल तर कमेंट करा. जय सियाराम. व्हिडिओ शेअर करा सर्वांना. टॅव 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 टॅव. Sorry sorry sorry. जय सियाराम. हम्म, वा वा. पटपट सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल बोलत राहा माझ्याशी. थोडा टाइमपास करतोय आपल्यासोबत. जैसे आए कैसे खुशी नाय रामाय.
वा, सर्वांनी या पटपट आणि कमेंट करा मित्रांनो सणासण. आणि चॅनल सबस्क्राईब करत राहा. कसं असतं, आपण सर्व रामललाच्या दर्शनासाठी घेतलेले गेलेले असेल तर आलेच असते लोक. मला खूप आनंद वाटू राहिला आज हा. गावामध्ये भक्तिमय वातावरण आहे म्हणून. हम्म किती मस्त आहे. कमेंट करा. सोडू नका फक्त. आजकाल डोळे मला दिसायला पाहिजे बाबा. मायला अचानक मला नजर यायला पाहिजे रे. किती कल्पना करतोय मनामध्ये, पण काही विचार होत नाही. ब्लाइंड म्हणून. हो. देवाची साथ असली म्हणजे तुम्ही आले मग तुमच्यापर्यंत मला येता येऊ राहिलं प्रेक्षकांनो. हा, देवबाप्पाची साथ आहे. आपण पण मानव काहीतरी, आपल्यात पण देव असतोच. म्हणून तुम्ही माझ्यापर्यंत येतात, चॅनल सबस्क्राईब करतात, व्हिडिओ शेअर करतात. हा, लाईव्हमध्ये थांबतोच आता मी, म्हणजे थांबतो नाही, लाईव्ह चालूच ठेवतो आज आणखीन दहा पंधरा मिनिटं. आणि दहा मिनिटं आणखीन पाच मिनिट, पाच दहा मिनिटं थांबतोय. दहा मिनिटं वरती घेतो शिल्लक दहा पंधरा. कमेंट करा ना मित्रांनो. पटपट या सर्वांनी. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ शेअर करत राहा तोपर्यंत, थोडा जप करत राहा. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
व्हिडिओ सोडू नका मित्रांनो. कमेंट करत राहा, चॅनल सबस्क्राईब करत राहा ना मित्रांनो. हम्म. तर कमेंट करत राहा पटापट, लाईक करत राहा, शेअर करा. हम्म. श्रीराम जय राम जय जय राम. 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 गुड मॉर्निंग, जय सियाराम. व्हिडिओ सर्वांना शेअर करा. हम्म. अम्मा काय ते?
वेबर मागे जरासं.
अ, पाय बरं. अयो, आह. काय झालं?
भांग पान नाही मध्ये.
अं, फाड मग. व्हिडिओ सर्वांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
कुडी लावून देतो.
आणखीन सहा मिनिटं वाट बघतोय. कमेंट करा मित्रांनो पटपट. हम्म, जय जय राम. जय सिया राम, जय सिया राम.
जिसे भजन में राम का. हा हा. श्रीराम जय राम जय जय राम. पटवन कमेंट करा मित्रांनो. तर मित्रांनो, पटापटा चॅनल सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा. तर भेटूया पुन्हा. नमस्कार. मी दिलीप मिसाळ आपली रजा घेतोय. कोणी येत नाही, काही नाही बाबा तुम्ही. तर बाय बाय सर्वांना. हाय, राम राम.